अरे चेतन भाई, कालच फॉर्च्युनर बुक केली.
अरे भाई, काय सांगतो? अरे मी पण 2 दिवस झाले ऑडी बुक केलेली आहे.
अरे मग बर्थडे पर्यंत तरी थांबायचंस ना.
अरे बड्डे पर्यंत कोण थांबणार भाई? तो पण 2 पॉईंट घेईन ना मी. अरे भाई, माझं काही साधं काम नाही. या लोकलवालामध्ये पण मी एक कार्ड बुक केलेला आहे, माहितीये का तुला?
अरे वा, एक नंबरच. चल मग ओबेरॉयला जाऊयात, पार्टी झालीच पाहिजे.
अरे सॉरी यार, गेलो असतो पण यार माझं कार्डच घरी राहील यार.
अरे मग वडापाव तरी चार.
अरे सॉरी भावा, काय झालं माहितीये का, सकाळी येताना बायकोने यार 10च रुपये मला दिले रे रिक्षाला.
अरे तू नक्की घर आणि गाडी बुक केलेस ना?
अरे तू तरी केलेस ना.